दोन हजार चोवीस या वर्षात अनेक कलाकार लग्नबंधनात अडकले, तर झी मराठीवरील swarajyarakshak sambhaji या मालिकेत काम करणाऱ्या अभिनेत्री Tejaswini Sunilचा लग्न सोहळा नुकतंच पार पडला. दोन हजार चोवीस या वर्षाला निरोप देताना एकतीस डिसेंबर रोजी तिने लग्न केलं.
एक पाही हाय मातीचा जसा जीवा बाळात र मव अन तुव जी चल साथीन तू या साथीन. मन गुनगुनी र गान गा
अनेकांनी कमेंट्स करत त्यांचं अभिनंदन केलंय.
अन रुजवुनी र स्वप्न एक पाही.
कॅप्शनमध्ये तेजस्विनीने दोन हजार चोवीस या वर्षात भेटलेल्या या स्पेशल व्यक्तीसाठी या वर्षाचे आभार मानले आहेत. तेजस्विनीने श्रीराम निजामपूरकर सोबत लग्नगाठ बांधली आहे. त्यांच्या पेशवाई लग्न सोहळ्याने सगळ्यांचंच लक्ष वेधलं. लग्न लागताना तेजस्विनीने हिरव्या रंगाची नऊवारी साडी नेसली होती, तर तशीच हिरव्या रंगाची धोती श्रीरामने घातली होती. याचसोबत त्यांच्या साऊथ इंडियन थीम फोटोशूटने सगळ्यांचंच लक्ष वेधलं.
उजळून जात काळजाची वात, ध्यास तू वास मैर, रुनु झुनु वाज.
तेजस्विनी आजवर swarajyarakshak sambhaji, गाथा नवनाथांची यासारख्या मालिकांमध्ये झळकली आहे. याचसोबत काही हिंदी मालिकांमध्ये सुद्धा तिने काम केलंय. सोशल मीडियावर सक्रिय राहून ती तिच्या आयुष्यातल्या अनेक गोष्टी प्रेक्षकांसोबत शेअर करत असते. दोन हजार चोवीस या वर्षात अनेक कलाकारांनी लग्नगाठ बांधली. पूजा सावंत, स्नेहा चव्हाण, किरण गायकवाड, पृथ्वीक प्रताप, योगिता चव्हाण यासारख्या अनेक कलाकारांनी लग्न करत त्यांच्या नव्या आयुष्याला सुरुवात केली. याच कलाकारांच्या पाठोपाठ तेजस्विनीने सुद्धा लग्न करत तिच्या नव्या आयुष्याला सुरुवात केली आहे. तिचा नवरा श्रीरामला ढोलवादनाची आवड आहे. तेजस्विनी आणि श्रीरामचं rajshri marathi showbuzकडून मनपूर्वक अभिनंदन. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.